मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये देवकी शालिनीला धक्क्याने ती आपली Gauri नसेल असं सांगते. तेव्हा शालिनी तिला माझा पण विश्वास बसत नव्हता, परंतु मी स्वतःच्या कानाने सर्व काही ऐकलं आहे असं बोलते. तेव्हा देवकी शालिनीला तुम्ही पुन्हा एकदा सर्व काही नीट आठवा, तुम्हाला खरीखुरी झोप तर लागली नाही ना, झोपेत तुम्ही स्वप्न तर बघितले नाही ना, असा प्रश्न करते. तेव्हा अगं बाई, मी स्वप्नात विचारसुद्धा करू शकत नाही असं समोर घडत होतं, अजून ती Gauri मेली नाही तर जिवंत आहे असं शालिनी टेन्शनमध्ये देवकीला सांगते. ते ऐकून देवकीही खूप घाबरते. तेव्हा आता आपण मेलो असं समजा, एवढ्या उंच कड्यावरून ती कसं काय वाचली, तिचे तर हे भूत नसेल ना, असं देवकी शालिनीला विचारते. तेव्हा शालिनी देवकीला भूत जर असते तर एक वेळ मी कड्यावरून फेकून पण दिले असते, परंतु आता हिचे करायचे तरी काय असं विचारते. तेव्हा देवकी माईंना Gauriचे हे सत्य माहीत आहे असं घाबरतच बोलते. तेव्हा शालिनी तिला बरे झाले जयदीप भाऊजी व दादांचे बोलणे मी ऐकले होते. दादा जयदीपला माईंना डॉक्टरांकडे घेऊन जावे लागेल, त्यांच्या काही टेस्ट कराव्या लागतील ते सांगतात. तेव्हा जयदीप ठीक आहे मी गाडी काढतो असं दादांना बोलतो. तेव्हा दादा जयदीपला नकार देत त्या तुमच्यासोबत येण्यास तयार होणार नाही, तुम्ही रिक्षा बुक करा म्हणून सांगतात. तेव्हा जयदीप दादांना मी काय केलं, माई माझ्यावर का एवढी चिडली आहे असं विचारतो. तेव्हा दादा जयदीपला ते तर मला पण कळेना झाले आहे, मी मालकीनबाई व अम्मा रिक्षेमध्ये जातो असं सांगतात. तर जयदीप मी रिक्षा बुक करून देतो असं म्हणत लगेच तिथून निघून जातो. तेव्हा हे सर्व बोलणे शालिनीने ऐकलेले असते. त्यानंतर माई, दादा व अम्मा हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघतात. तर शालिनी मला आयती संधी मिळाली असे म्हणत खूपच खुश होते. त्यानंतर देवकी सूप बनवत असते. तेवढ्यात Gauri तिथे येते व लवकर सूप बनव असं देवकीला रागाने सांगते व टेबलवर जाऊन सूप होण्याची वाट पाहत असते. तेव्हा शालिनी देवकीला खुणावत Gauriला पाठवण्यासाठी सांगते. तर देवकी सूप रेडी झालं असं Gauriला बोलते व Gauriला सूप कसे झाले ते तू टेस्ट करून बघ असं म्हणत बोलण्याच्या नादी लावते. दुसरीकडे शालिनी माईंच्या रूमकडे जाते व दरवाजा खिडक्या बंद करून घेते. इकडे देवकी Gauriला सूप देते व कशी ॲक्टिंग करायची ते समजावून सांगते. तोपर्यंत शालिनी माईंचं सोंग घेते व माईंच्या जागेवर जाऊन झोपते. तेव्हा Gauri माईंच्या रूमकडे येऊ लागते व दरवाजा उघडते. हे सर्व शालिनी देवकीला सांगत असते. तर तेव्हा देवकी तिला आता पुढे काय करायचे असं विचारते. तेव्हा डोके चालेना झाले आहे, विचार करावा लागेल, कारण आता हा खूप मोठा भूकंप झाला आहे असं शालिनी वैतागाने बोलते. तेव्हा देवकी शालिनीला आपण Gauriचे खरे रूप सर्वांसमोर आणले तर असा प्रश्न करते. तेव्हा नाही, त्या खूप मोठी गेम खेळत आहेत, आपल्याला आता विचार करून पाऊल टाकावे लागेल असं शालिनी देवकीला सांगते.
तेव्हा देवकी गौरीला आपण या सगळ्यात सामील होतो हे समजलं तर नसेल ना, जर कळालं असेल तर लगेच बॅगा भरून आपण इथून जाऊयात असं शालिनीला सांगते व खूपच घाबरते. तेव्हा शालिनी देवकीला आता मी कुठेच जात नसते, गौरीने इतके दिवस होऊनही आपल्याला उघडे पाडले नाही म्हणजे त्याच्यामागे त्यांचा काहीतरी प्लॅन आहे, नाहीतर माईंनी आपल्याला तेव्हाच घराबाहेर काढले असते, त्यांचा काहीतरी वेगळाच हेतू आहे असं शालिनी देवकीला सांगते. तेव्हा देवकी आता तेरी भी चूप व मेरी भी चूप असंच आपण वागायचं ना असं विचारते. तर शालिनी होकार देते. त्यानंतर शालिनी अंबाबाईसमोर पूजा करत आई तुझे हे काम आधी गौरी करायची, आता तिची ही जागा मी घेतली, तू तरीही तिचीच बाजू घेतलीस, मी हे सर्व माझा हक्क मिळवण्यासाठी करत आहे, तिचे काय आहे, तिची लायकी पण नाही, मी जर खोटारडी असेल तर माई आणि गौरी 10 खोटारड्या आहेत, त्यांनी एवढे मोठे खोटे लपवले, जयदीप दादा मल्हार यांना किती आनंद झाला असता, तरी तू त्यांना शिक्षा देणार नाही आणि त्यामुळे आता मीच त्यांना शिक्षा देणार, परंतु त्यासाठी तू मला बळ दे आई असं मागणं शालिनी देवीकडे मागते. तर दुसरीकडे जयदीप शेखरला विश्वास खूप विचित्र गोष्ट असते, ती गौरीसारखी असणारी मुलगी माझ्या रूममध्ये येऊन माझा फोन चेक करत होती, ही मुलगी कोण आहे, इथे का आली आहे, तिचा हेतू काय आहे ते आपण शोधून काढायला हवं असं शेखरला सांगतो. तेव्हा शेखर तिला अजून काहीच आठवत नाही असं जयदीपला सांगतो. तेव्हा जयदीप तिचा नक्की त्यामागे काहीतरी प्लॅन असणार असं शेखरला सांगतो. तेव्हा शेखर जयदीपला तुमच्या मानेवर संशयाचे भूत चढले आहे, ते उतरेनासे झाले आहे, ती स्वतःच्याच रूममध्ये शिरली होती असं जयदीपला सांगतो. तेव्हा ती रूम माझी आहे, ती मुलगी गौरी असू शकत नाही असं जयदीप बोलतो. तर इकडे शालिनी देवकीला प्रसाद देऊ लागते. तेव्हा देवकी जाऊबाईंची पण डुप्लिकेट घरात आली का ते विचारते व मास्क काढून पाहते. तेव्हा शालिनी देवकीवर खूपच भडकते. आणि कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात करण्याअगोदर देवीचा आशीर्वाद घ्यावा लागतोय, आपण आता गौरीच्या शेवटाची पुन्हा सुरुवात करायची असं शालिनी देवकीला सांगते. तेव्हा देवकी शालिनीला जाऊबाई ती गौरी मरणाच्या सोबतीला जाऊन आली आहे, आपण तिच्यासमोर किस झाड की पत्ती आहोत, आता तर माई पण तिच्यासोबत आहे असं सांगते व खूप घाबरते. तेव्हा ते ऐकून शालिनी म्हणूनच त्या दोघींवर बारीक लक्ष ठेवायचे, दोघींना अजिबात भेटू द्यायचे नाही असं देवकीला सांगते. तेव्हा देवकी शालिनीला मला तर या उलट वाटत आहे, आपण त्यांना भेटून देऊ, त्यांचे बोलणे चोरून ऐकू, त्यांचा नेक्स्ट प्लॅन काय आहे ते आपल्याला कळेल असं सांगते. तेव्हा शालिनी नकार देत माईंना जर गौरीपासून दूर ठेवले तर गौरी पाण्यातील माशासारखे तडफडणार व सर्वांसमोर मीच गौरी आहे ते कबूल करणार असं सांगते.
तेव्हा तुम्ही रात्री पहारा द्या, मी दिवसा देते असं देवकी शालिनीला सांगते. त्यानंतर देवकी शालिनी गौरीकडे येतात व प्रसाद देतात. तेव्हा गौरी आश्चर्याने पांढरी पाल तू आज सकाळ सकाळ कोणाच्या भिंतीवरून आली असा प्रश्न करते. तेव्हा ते ऐकून शालिनी गौरीला चिडवत तू आमची खरी गौरी नाही, मी विचार केला उगाच तुला त्रास नको म्हणून मीच आता गौरीची जागा घेते असं सांगते. तर गौरी तिला म्हणजे त्यासाठी नेमके तू काय केलेस असं विचारते. तेव्हा शालिनी गौरीला मी सकाळी 5 वाजता उठून गौरीचे सर्व काही कामे केले, मला गौरी किती महान होती ते आज समजलं, माणूस मेल्यानंतर माणसांची किंमत कळते, मला तर गौरीची खूप आठवण येत आहे असं शालिनी नाटक करत सांगते. तेव्हा ते ऐकून गौरी खूप गंभीर होते. तेव्हा दोघींच्या बोलण्याने गौरी मोठ्याने भडकत तुम्ही नाटके बंद करा असं बोलते व टेन्शनमध्ये येत लगेच तिथून निघून जाते. ते पाहून देवकी शालिनी आनंदाने एकमेकींना टाळ्या देतात. शालिनी देवकीला गौरी व माईंचे बोलणे ऐकण्यासाठी लगेच तिच्या मागे पाठवते. त्यानंतर गौरी दुःखी होत टेन्शनमध्ये किचनमध्ये जाते व अम्माला घारीसाठी पोहे दे असं बोलते. तेव्हा अम्मा गौरीकडे पोहे देते. तेव्हा गौरी लगेच माईंच्या रूममध्ये जाते. तेव्हा माई झोपलेल्या असतात. तेव्हा गौरी विचार करते माई तर मघाशी पण झोपलेल्या होत्या आणि आत्ता पण, परंतु काहीही झाले तरी यांच्याशी बोलावेच लागेल असा विचार करते. मित्रांनो, पुढील भागामध्ये गौरी माईंना कसे लढायचे ते विचारते. तेव्हा माई गौरीला आता तुला खऱ्या गौरीचे रूप सोडून जोगतीने जी गौरी घरी आणली होती तिचे रूप घ्यावे लागेल, मला पण आता आजारपणातून बाहेर यावे लागेल, आता भिडायचे घाबरायचे नाही असं सांगते. मित्रांनो, पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.